नमस्कार शेतकरी मंडळी, आज आलोय आपण आरगावात. आरगावचे प्रगतशील मिरची उत्पादक, नाव सांगा.
सुदीप होनाळे.
सुदीप सरांचा प्लॉट आहे आणि हा प्लॉट सुरेश साहेब कन्सल्टिंगला आहे. तर एक नाव खराब केल्यानं कोणाचं अस्तित्व संपत नसतं आणि नाव त्याचंच खराब केलं जातं, ज्याचं नाव कायम चर्चेत असतं. असं ह्या कन्सल्टिंग मध्ये एक वाक्य म्हणलं तरी चालेल, असं सवाई साहेबांचं काम आहे. तर आदरणीय गुरुवार यांच्या हा प्लॉट आहे. प्लॉट फक्त चाळीस दिवसाचा आहे, सिझलिंग हॉट व्हरायटी आहे आणि रोपाची संख्या दहा हजार आहे. उन्हाळ्या सकट त्यांनी धाडस केलंय सव्वा साहेबांच्या जीवावरती आणि जबरदस्त प्लॉट आहे. प्लॉट चाळीस दिवसाचा आपण बघू शकताय. दावा प्लॉट फुटवा किती आहे बघू शकताय. फुटवा बघा साहेब, दावा जरा डायरेक्ट फुटवा एक दोन तीन चार पाच पाच सहा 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 फुटवा आहेत. सहा आहेत, सत्तर नाही सहा आहेत फक्त आपल्याला फुटवं. पण फुटव्यात फुटवं किती आहेत बघू शकताय आपण. बघा खाली शूट बघा, डायरेक्ट कसले आहेत, डायरेक्ट शूट कसले आहेत बघा.
सत्तर निघतच नसतात.
सत्तर निघत नसतात आणि सातच फुटवा आहेत आपल्याकडं. आणि रोपाची त्याची साईज बघा कसली आहे झाडांची, डेरेबाज झाड कुठला पण सगळा एक लेवलला सगळा प्लॉट आहे. सव्वा साहेब कन्सल्टिंगला थंडीत लागण केलेलं आहे आणि थंडीतला प्लॉट आहे. पानं सकट बघू शकताय, पान दावा, पान दावा कसले आहे, कसली पानच बघा. आणि डायरेक्ट फुल कसलं आहे बघा, किती तेज आहे, तेल ओतल्यागत आहे, तेज तेल ओतल्यागत काळा किट्ट प्लॉट आहे.
होत नाही.
स्पॉट नाही कुठं रोगाचा, थ्रिप्सचा अजिबात. एक नंबर शेतकरी, शेतकरी सगळं तसंच कष्ट आहे. सव्वा साहेबांचं मार्गदर्शन आणि शेतकऱ्यांनी केलेलं कष्ट हे दोन्हीचं गुणोत्तर बघा कसं जबरदस्त आले खाली. आणि ते त्यांनाच विचारा कसं वाटतं आपल्याला कन्सल्टिंग साहेब हाय, आणि खास सकाळपासून साहेबांच्या बरोबर रुकडी गावची प्रगतशील मिरची उत्पादक आहे.
एक नंबर कन्सल्टिंग आहे. हो, एक नंबर, एक नंबर.
सात सात गुंठ्या दोन प्लॉट आहेत. ते आदर नाव सांगा आपलं.
नितीन सुभाष माळी.
बरं, दिवसभर आपण फिरला साहेबांच्या बरोबर, दिवसभर फिरला, कसं वाटलं तुम्हाला प्लॉट साहेबांचं सगळं?
प्लॉट एक नंबर आहे साहेब.
आहेत.
चालेल.
आता जवळजवळ पावणे दहा वाजलेत. पावणे दहा वाजता सगळं साहेबांनी व्हिजिट केल्या आणि हे सगळं दिवसभर थांबलेत आज. पण तुमच्या प्लॉटमध्ये ह्या प्लॉटमध्ये काय तफावत आहे का?
हो, हे चांगला आहे प्लॉट, बेस्ट, एक नंबर आहे.
आहे. कसा वाटतो तुम्हाला प्लॉट? तर जबरदस्त प्लॉट आहे. कॅमेरामॅन अक्षय कारकीसह सवाई साहेब आणि रिस्टार तात्या आरग, धन्यवाद.